श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, मी आज आणखी एक आणखी एकदा लक्ष्मीप्राप्तीसाठीचे छोटे छोटे उपाय घेऊन आले आहे. हा माझा चौथा व्हिडिओ आहे. तर आज मी सांगणार आहे काय, आज मंगळवार आहे, आज अमावस्या आहे, आज अमावस्याचा दिवस, अमावस्या संपली सकाळी पण अमावस्याचा दिवस आहे. तर आज तुम्ही काय करू शकता, आज सायंकाळी आपल्या किचनवरती किचनवरती सगळी जेवणं खाणं झाल्यानंतर आपण किचन स्वच्छ करतो, स्वच्छ धुवून ठेवतो. त्यावेळेस आपल्या किचनवर एक पंती घ्यायची, मातीची पंती, आपण दीपावलीत दिवा लावतो ती पंती, आणि त्या पंतीत थोडेसे तांदूळ टाकायचे, त्याच्यावरती कापराच्या दोन वड्या ठेवायच्या, कापूर, भीमसेनी कापूर असेल तर चांगलाच, आणि मग त्या कापराच्या दोन वड्या ठेवायच्या आणि त्याच्यावरती दोन लवंगा टाकायच्या, कापूर पेटवून द्यायचा आणि त्याच्यावर दोन लवंगा टाकायच्या आणि तो किचनवर जळून द्यायचा. सगळं झाल्यानंतर झोपायच्या अगोदर. असं केल्यानं सुद्धा आपल्याला घरातील आपल्या निगेटिव्हिटी बाहेर जाऊन आपल्याला लक्ष्मी आपल्याला घरी येते आणि स्थिर राहते. हा एक उपाय तुम्हाला सांगते. आणि दुसरा, हे जरी तुम्ही रोज करू शकता, रोज हे जरी केलं तरी खूप चांगलं असतं. आपल्याला आपल्या निगेटिव्हिटी घरातील जाऊन आपल्या घरात लक्ष्मी आणि भरभराटी येण्याचं मार्ग खुले होतात. आणखी एक तुम्हाला सांगते, जर आपला जर गुरु गुरुग्रह जर गुरुग्रह जर आपला बला बलाढ्य असेल किंवा गुरुबळ असेल तर आपल्याला खूप काही गोष्टी साध्य करतात. नोकरी, व्यवसायात उन्नती, नोकरी मिळते चांगली, लग्न होतं, म्हणजे अशा काही गोष्टी ह्या गुरुबलामुळे धनलाभ होतो. मग हे जर तर गुरुबळ आपल्याला चांगलं करण्यासाठी तर त्या दिवशी काय गुरुवारी हा उपाय करायचे. गुरुवारी आपल्याला हळदीचं हळदीचं थोडं पाणी करायचं वाटीत आणि ते हळदीच्या पाण्याने सगळ्या घरभर हा म्हणजे घर स्वच्छ झाल्यानंतर घरातलं झाडून झुडून सकाळी घेतलं की नंतर मग घरातून सगळ्या ते हळदीचं पाणी तुम्ही शिंपडू शकता. त्यांना आपल्या घरात वातावरण आनंदी राहतं, भांडणतंटा होत नाही आणि आपल्या घरात लक्ष्मी येण्याचे संकेत पण खूप वाढतात, धनप्राप्तीचे योग प्राप्त सुरू होतात. हे आपण गुरुवारी हे हळदीचा हा पण उपाय करू शकतो. दुसरा उपाय गुरुवारी काय करायचं तर आपला उंबरठा आपला उंबरठा पण गोमूत्र आणि हळद हे दोन्ही एकत्र करून आपल्या उंबरठा सारवायचा किंवा उंबरठ्याला लेपन करायचं. हे एक गुरुवारी आपण करू शकतो. आणि तिसरा उपाय म्हणजे आपलं जर व्यवसायात प्रगती होत नसेल, जर त्यानं किती पण काही प्रयत्न केला आहे आणि सफलच होत नाही, तर त्या दिवशी तर त्यावेळेस काय करायचं, जर गुरुवारी आपण आंघोळ करताना चिमूटभर हळद आपल्या बारडीत पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यात मिसळू शकतो. चिमूटभर हळद मिसळून आपण आंघोळ करू शकतो. ह्यानं पण नोकरीचे योग, व्यवसाय चांगला चालण्याचे योग, लग्नाचे योग आणि धनप्राप्तीचे योग ह्या पण उपायानं वाढतात. आणखी एक, स जर गुरुवारी सायंकाळी गाईला, आपल्या इथं गाई असेल किंवा गोपालनामध्ये गाई असेल, तिथं खास गायींना चारा देण्यासाठी जावा जावा चारा पण द्या आणि तुम्ही एक चपाती, त्या चपातीत गूळ आणि हरभऱ्याची डाळ घालून हे तिला दोन चपात्या जरी घेतल्या तरी चालतील. दोन चपात्यात हरभऱ्याची डाळ गूळ घालून हे सुद्धा आपण गाईला नेऊन चारायचं आणि नमस्कार करून यायचं. हे जरी जर गुरुवारी तुम्ही केलं तरीसुद्धा तुमचा खूप फायदा होणार आहे ह्याच्यामुळं. तर हे सगळे योग तुम्हाला ह्याच्यातून प वाढू शकतात, तर हे योग येऊ शकतात. तर म्हणून हा उपाय एक तुम्ही करू शकता. आणखी एक सांगते तुम्हाला, रोज सायंकाळी रोज सायंकाळी तुळशी पुढं, आपण तुळस असते आपल्या दारात, तर तुळशीच्या पुढे, आता शहर गावात कसं असतं, गॅलरीत तुळस असते, दरवाजा पुढं राहतो, गॅलरीत तुळस असते, पण तुळशीपाशी आपण कायम एक दिवा रोज सायंकाळी लावायचा. सहाच्या नंतर एक दिवा एक पंधरा मिनटासाठी लावा. तो दिवा तुम्ही तुपाचासुद्धा लावू शकता, पण तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही जरी तेलाचा लावला तरी चालतोय, पण एक दिवा हा कायम आपल्या तुळशीसमोर लावावा. ह्यानंसुद्धा आपल्याला, ह्या उपायानंसुद्धा आपल्या घरी लक्ष्मी प्राप्तीचे योग त सुरू होतात. हा एक आहे. तर असे हे छोटे छोटे उपाय मी तुम्हाला सांगत आहे, ते तुम्ही फॉलो करत जा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.